रायगडाच्या एक महत्वाचं ठिकाण ज्यांच्यामुळे स्वराज्य घडणीमध्ये एक मोठा योगदान होता, सिंहाचा वाटा म्हटलं जातं त्यांचा, ते आहे Khalbatkhana, chamber for secret discussion. या स्वराज्याचे, या राज्याचे गुप्तहेर होते बहिरूपी बहिर्जी नाईक. अनेक राज्यात जात होते, त्या त्या राज्याचा वेषांतर करत होते. मग आपल्या स्वराज्याविषयी, आपल्या महाराजांविषयी काय चर्चा चाललेली आहे, ही चर्चा आणून राजांना या खोलीच्या आतमध्ये सांगितली जायची. पण ती गुप्तता कशी असावी, तर ती बहिर्जींसारखी असावी. का? तर आपले पती स्वराज्याचे गुप्तहेर आहेत, स्वराज्यात कुठल्या कामावरती काम करतात हे घरातल्या पत्नीला देखील माहिती नव्हतं. औरंगजेबाच्या दरबारापर्यंत गेले एक मराठी माणूस वेषांतर करून, औरंगजेबाला कवाली ऐकवली आणि कवाली ऐकण्यामध्ये दिल्लीपती बादशाह इतका काही मग्न झाला की कधी त्याच्या दाढीला हात लावलं हे औरंगजेबाला सुद्धा कळालं नव्हतं. नंतर महाराज म्हणत होते की माझ्या स्वराज्याचा तिसरा डोळा कोण, तर गुप्तहेर खात्याचे प्रमुख बहिर्जी नाईक. पण बहिर्जी होणं साधी सुधी गोष्ट नाही. एका एका झाडावरती आज वेटिंग करायला सांगा, आपली कोण एक तासापेक्षा जास्त वेळ वाट बघू शकत नाही. एका एका झाडावरती 2-2 दिवस राहणारे बहिर्जी नाईक होती. स्वतःची पत्नी 7 महिन्याची गरोदर असताना 2 वर्षाच्या मोहिमेवरती जाणारे बहिर्जी नाईक होते. अनेकांना त्यांचा त्यांच्या पराक्रमाचा मोबदला भेटला. म्हणजे एक नेत्रदीप सोहळा या रायगडाने पाहिला, ना भूतो ना भविष्य असा. या सोहळ्यामध्ये ज्यांचे ज्यांचे पराक्रम होते, कुणाला सोन्याचे कडे, कुणाला घोडे, कुणाला वाडे, तर कुणाचे पोवाडे गायले गेले. आपण ज्यांच्यामुळे हे स्वराज्य घडत होतं, ज्यांच्यामुळे स्वराज्य श्रीमंत होतं, ज्यांच्यामुळे स्वराज्य वाचत होतं, त्या बहिर्जींचं राज्याभिषेकाच्या प्रसंगी साधं नाव सुद्धा घेतलं नाही. का? तर गुप्तता बाळगायची होती. 3000 गुप्तहेर खात्यांचे प्रमुख बहिर्जी नाईक दरबारामध्ये एका कोपऱ्यामध्ये फकीराच्या वेशात उपस्थित होते. 3000 गुप्तहेर खात्यांचे प्रमुख, 4 लोक असू द्या हाताखाली कामाला, किती आपली कॉलर टाट असते बघा. 3000 गुप्तहेर खात्यांचे प्रमुख बहिर्जी नाईक दरबारामध्ये एका फकीराच्या वेशात. फकीराला कोण काय म्हणतं, जरा साईड लाव, जरा बाजू लाव, जरा खाली बस. आणि सर्वात शेवट बारी आली फकीराची. हिंदवी स्वराज्याचे गुप्तहेर खात्याचे प्रमुख बहिर्जी नाईकांनी आपली झोली आपल्या राजांच्या समोर केली. महाराजांच्या डोळ्यातून अश्रू त्या फकीराच्या झोळीत पडलं. महाराजांनी आलिंगन दिलं की बहिर्जी, तुमच्यासारखी लोक या स्वराज्याला लाभलीत, म्हणून आज या स्वराज्याचा साम्राज्य विस्तार होत आहे. बहिर्जी.
म्हणून बहिर्जी होणं साधी सुधी गोष्ट नाहीये. महाराजांना जर तुम्हाला प्रसंग सांगितला, जर बहिर्जी कशी भेटले होते, महाराज मोहिमेवरती काम करत होते लढाईची, बहिर्जी भेटायला गेले त्या ठिकाणी. महाराजांच्या हेराने बहिर्जी महाराजांना आदेश दिला की कोणीतरी व्यक्ती आपल्याला भेटायला आलेली आहे. बहिर्जी भेटले, जाताना काय म्हणाले असतील, सर्व काही बरोबर आहे पण हेर मात्र बरोबर नाहीये. महाराज म्हणले काय चुकलं? तुमच्या बहिराने मोराचा आवाज काढून तुम्हाला इशारा दिला, पण मोर या सीझन मध्ये आवाज देत नाहीये. अशा लोकांची निवड महाराजांनी केली होती. बघा बघा, खाली ज्या गोल इमारती दिसतायत या आहे विजय स्तंभ. या विजय स्तंभाचं कारण आहे हे 7 मजली होतं. 7व्या मजल्यावर ज्या दिवस राजाने कुठल्या गडावर विजय मिळवला, विजय प्राप्त केला, तर याच्या 7व्या मजल्यावर एक भला मोठा भगवा ध्वज फडकला जायचा, जेणेकरून आपल्या रायगडाहून 96 गावं आणि 8 गड किल्ल्याला इशारा दिला जात होता की आज आमच्या महाराजांनी कुठल्या गडावर विजयी प्राप्त केलेला आहे. ज्याची आपण माहिती घेतली ते टांगसाल मिंट चलन निर्मितीची जागा. बघा, सोनं नाण्याचा खजिना समोर ठेवला नाही, गुप्त खोली आणि या ठिकाणी खलबतखाना, या महत्वाच्या गोष्टीवरती महाराजांनी लक्ष दिले. आता आपल्याला रायगडाच्या सर्वात अति महत्वाच्या ठिकाणी राज दरबारात जायचे. तत्पूर्वी या ठिकाणी जात असताना खाली एक तळ दिसेल, त्याचं नाव आहे गंगासागर तलाव. छत्रपती श्री शिवरायांचा राज्याभिषेक हा पंडितवान गागा भट्टाने केला होता. काशीवरून आणले गेले, कारण इथून विरोध झाला होता. काशीवरून गागा भट्टांना आणलं गेलं. मग गागा भट्टाने येते वेळी 7 नद्यांचा पाणी आणलं. हे 7 नद्यांचं पाणी शिवाजी राजांना पियाला दिलं, अभिषेक घातलं आणि उर्वरित पाणी या तलावामध्ये सोडलं गेलं. म्हणून आताचे कवी प्र. के. घाणेकर का म्हणतात की गंगा यमुना नर्मदा, गंगा यमुना नर्मदा यांच्या आल्या साऱ्या बहिणी, आंधळे सप्तसमुद्राचे पाणी, जल हे झालं तीर्थांचं घर, नाव तयाचं गंगासागर.
जय भवानी.
हे गंगासागर तलाव काटापासून खाली 35 फूट खाली खोल आहे. मगाशी मी तुम्हाला सांगितलं रायगड 4 आणि 5 आणि एक दिवसाचा रायगड नाही, रायगड 3 दिवसाचा रायगड आहे. असे 11 तलाव आहेत गडावर, 84 पाण्याच्या टाक्यात गडावर, तलाव उकरल्या, टाक्या उकरल्या, मिळणारा दगड होता त्यापासून बांधकाम केलं, तिथे खड्डा झाला, भिंत अडवलं, पाण्याचा साठा केला. एक तीर में दोन निशान. आताच आपली एक घोषणा असते बघा सरकारची की पाणी अडवा पाणी जिरवा, पण पाणी जिरतच नाही तिथं, किंवा पाणी सुकत झालेलं असतं तिथं. याला म्हणतात पाणी अडवा आणि पाणी जिरवा. बघा 400 वर्षाचं तळ आज तुम्हाला पाणी त्या ठिकाणी दिसतंय. पण विचार करा, जाणतं राजा राजांना का म्हटलं जायचं की ही तलाव ज्या टाक्या काढल्या नुसत्या आपल्या रयतेसाठी नाही काढलेलं आहे. प्रदक्षिणा करत असताना अनेक टाक्या आपल्याला पाहायला मिळतात, मग त्या कोणासाठी असाव्या, तर त्या जंगलातल्या प्राण्यांसाठी देखील पाण्याचं नियोजन 400 वर्षापूर्वी करण्यात आले आहे.
आज विचार करा, आम्हाला खालचं गाव, आम्ही तुम्हाला वारंवार सांगत होतो बाबांनो पाणी जरा जपून वापरा, त्याला प्रशासन जिम्मेदार आहे, कारण आम्हाला 1 रुपये लिटरनी पाणी आणावं लागतं खाली. आणि या 400 वर्षाचा, 1 वर्षाचा नाही 2 वर्षाचा जरी दुष्काळ आला तरी इथलं पाणी कधी संपणार नाही, कारण राज्याभिषेकाला इथं 5 लाख पब्लिक येतं गडावरती, तेव्हा काय पाणी सोबत घेऊन येतात का नाही, इथलंच पाणी वापरलं जातं. एवढं नियोजन पाण्याचं गडावरती करण्यात आलेलं आहे. आता आपल्याला रायगडाच्या सर्वात अति महत्त्वाच्या ठिकाणी अतिशय महत्त्वाची माहिती ऐकायला राज दरबारात जायचं सर्वांनी. बोला छत्रपती श्री शिवाजी महाराज की
जय शिवाजी,
जय भवानी.